नमस्कार मित्रांनो, काही गोष्टींना, व्यक्तींना दुर्लक्ष करायला शिका. तुमचा अर्धापेक्षा जास्त समस्या तिथेच संपतील. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणतो, कमकुवत लोक बदला घेतात, भक्कम लोक क्षमा करतात आणि जी बुद्धिमान लोक असतात ते दुर्लक्ष करतात. आपल्यासोबत काही चुकीचं घडलं तर आपण पण त्या माणसासोबत तसंच वागायचं. आपल्याला त्रास झाला ना, मग त्यालाही व्हावं असा भाव आपल्याला मनात येतो आणि बरेचदा आपण त्याप्रमाणे वागतो देखील. परिस्थिती माझ्या बाजूने नाही ना, मग मी देखील आता कशाची फिकीर करणार नाही असं म्हणून बरेच जण चुकीची पावलं उचलतात. जी माणसं मनाने भक्कम असतात, स्ट्रॉंग असतात, ते समोरच्याला माफ करून टाकतात. जाऊ दे, माणूस आहे, चूक होऊ शकते असं म्हणून विसरून जातात आणि माफ करतात. या दोन्ही गोष्टी आपल्याला करायला जमतात. आपण बदला घेतो, मग तो कोणत्याही मार्गाने असेना, नातं माणूस पाहून माफ देखील करतो. पण इग्नोर करणं, काही गोष्टींकडे दुर्लक्ष करणं ते काही आपल्याला जमत नाही. आपल्यासोबत प्रत्येक वेळी चांगल्या गोष्टी घडतील, आपल्या मनाप्रमाणे सर्व होईल असं होत नाही. गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने घडतात, माणसं वेगवेगळ्या तऱ्हेची भेटतात. यातली बऱ्याचदा त्रास देणारी, मनस्ताप देणारी असतात, पण त्यांचं हे जे वागणं असतं, या गोष्टी असतात त्या आपल्याला इतक्या त्रास यासाठी देतात कारण आपण मनात कुठेतरी या सर्व गोष्टींना नियंत्रित करायला पाहत असतो. परिस्थिती, माणसं सर्व माझ्या नियंत्रणात असलं पाहिजे हा आपला जो अट्टाहास असतो तो आपला त्रास अजून वाढवतो. आपल्या हातात ज्या गोष्टी नाहीत त्या आपल्याला व्हायला हवे असतात. जेव्हा असं होत नाही तेव्हा आपण दुःखी होतो. गोष्टींकडे, माणसांकडे दुर्लक्ष करता न येण्याचं कारण ही हेच आहे. जर आपल्याला ही गोष्ट लक्षात आली की आपण कोणावरही नियंत्रण ठेवू शकत नाही तर आपल्या पुढच्या समस्या देखील कमी होतात. त्या कशा? तर जेव्हा आपल्याला समजतं की जे काही होत आहे ते माझ्या हातात नाही आहे, या सर्व बाहेरच्या गोष्टी आहेत, त्यावर मी काही करू शकत नाही, पण मी कसं वागायचं, मी घडणाऱ्या गोष्टींना, माणसांना कसा प्रतिसाद द्यायचा हे माझ्या हातात आहे. त्यासाठी माझ्याकडे विविध पर्याय आहेत. मला कोणता पर्याय निवडायचा आहे ज्याने माझा त्रास कमी होईल, तो वाढवणार नाही की बहुना तो जाणव जाणवणार नाही. दुर्लक्ष करणं म्हणजे दरवेळी बेफिकीर राहणं नव्हे. आपल्याला कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आहे जे आपल्या आयु नकारात्मकता निर्माण करत आहेत. जेव्हा असा काही गोष्टी घडतात, काही माणसं भेटतात, तेव्हा आपल्याला स्वतःला एक प्रश्न विचारायचा आहे की व्यक्ती हीच वागणं माझ्या आयुष्यात काही चांगलं घडवून आणत आहे का, काही योगदान देत आहे का? जर असं नसेल तर अशा माणसांकडे, गोष्टीकडे दुर्लक्ष केलेले चांगलं असतं. आपण नको त्या गोष्टींना अति महत्त्व देऊन आपल्यासाठीच समस्या निर्माण करत असतो, ज्याची काही गरज नसते. काही गोष्टींकडे दुर्लक्ष पण करता आलं पाहिजे, तरच आपण बऱ्याचदा त्रास कमी होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.